अभिनंदन तसंच त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. यानंतर सोमनाथ बबन पालकर. प्रवेश.
त्यानंतर राजू पाटील, दत्तात्रय आढाव यांचा देखील आपल्या पक्षात. त्यानंतर दीपक गायकवाड हे देखील, निलेश शिंदे यांचाही, दत्तात्रय आढाव, दीपक गायकवाड, निलेश शिंदे यांच्या नेतृत्वात.
शिंदे, रुद्र सुरेश शिंदे, संस्कृती सुरेश शिंदे, जागृती सुरेश शिंदे, त्याचबरोबर रमाबाई तात्या शिंदे, दत्तात्रय पंढरीनाथ पाटील, तुळशीदास नारायण शितोळे, तनुजा तुळशीदास शितोळे, लक्ष्मण चिंतू शितोळे, खंडू नारायण, लीलाबाई गोविंद उतेकर, चंद्र मोरेश्वर शिंदे, गौरव मोरेश्वर शिंदे, रवी लक्ष्मण साळुंखे, रिया रवी साळुंखे, प्रसाद वामन वालेकर, सागर अशोक उतेकर. आज यांचा दीपक सुरेश गायकवाड, अरुण सखाराम गायकवाड, किसन विठ्ठल गायकवाड, काळू पांडुरंग गायकवाड, नमो बापू गायकवाड, रमेश गणपत गायकवाड, संतोष देऊ गायकवाड, अमर मारुती गायकवाड, नामदेव पांडुरंग गायकवाड, तुळसाबाई किशन गायकवाड, गुलाब अरुण गायकवाड, लता संतोष गायकवाड, रेश्मा भगवान गायकवाड, शीतल अमर गायकवाड, सरोजा वाघमारे, गुलाब तुळशीराम घोगरेकर, पार्वती गणेश वाघमारे, भीमा भुऱ्या वाघमारे, सूरज पवार. पंचायत खरिवली येथील गोहे गावातील संपूर्ण गावाने आज राष्ट्रवादी काँग्रेस राजू जाधव यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत आहे. त्यांचं या ठिकाणी प्रवेश ज्यांनी केलेला आहे, सर्वांची भोजनाची सोय केली. जयराम दिसले आणि प्रमिला योगेश दिसले यांच्या पुढाकाराने आज माणकिवली गावातील राजश्री विजय ठोंबरे, लक्ष्मी बाळकृष्ण परब, निकिता निळकंठ ठोंबरे, मनीषा वाघमारे, नूतन गणेश पाटील, चंद्रवती हरी, मनीषा किशोर वाघमारे, रेणुका सदाशिव पवार, लीलाबाई. आज या ठिकाणी येथील आदिवासी ठाकूर सचिव, त्याचबरोबर शिंदे गटाचे कार्यकर्ते गणेश हिरू पारदी यांचा पक्ष प्रवेश राष्ट्रवादी परिवारामध्ये. येथील सुयोग नगर येथील प्रशांत मोरे यांचा माननीय सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश होत आहे. त्यांचं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन.
त्याचबरोबर प्रशांत भरत मोरे यांची आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कर्जत शहराच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांचं कर्जत बाजारपेठ खाटीकाळीमधील साई त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर त्यांची आज राष्ट्रवादी कर्जत शहर सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात येत आहे. नगरमध्ये योगेश शुभे ठिकाणी सोमनाथ बबन पालकर यांच्या अध्यक्षतेखाली योगेश गजानन सुनंदन. त्याचबरोबर
राजू सराई, जनार्दन सराई, अर्जुन अरुण निरगुडा, भाऊ दामू निरगुडा. त्याचप्रमाणे कळंब ग्रामपंचायत मधील बोरीचीवाडी येथील तुकाराम पुजारा, भालचंद्र पुजारा, दत्ता निरगुडा, नितेश पुजारा, मुक्ताबाई सराई, बेबी सावळा, जनाबाई पुजारा, पुष्पा नारायण पुजारा, बेबी शंकर सावळा, यशोदा निरगुडा, भागीबाई निरगुडा, कमल पुजारा, रश्मीबाई पुजारा, हौशीबाई ढोले यांचा देखील कळंब ग्रामपंचायत मधील बोरीचीवाडी या गावातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश होत आहे. मी यांचं सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो. वाडी येथील देखील काही ग्रामस्थांचा आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश होत आहे, त्यांची मी नावे घेतो. असंख्य ग्रामस्थांनी आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होऊन आपल्या कर्तृत्व गुणाची कशी प्रकारे सिद्धता करता येईल आणि त्यांना राष्ट्र तुळशीराम नेरगुडा, कळंब पंचायत समिती व कार्याध्यक्ष.